आसरा. काय काय बाया लयच धक्का बसला असेल बाई. बाया आता काय, ज्यांच्या अंगात येतं त्याला जास्त. अरे सहा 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 महिने आंघोळ करत नाही तरी तुमच्या अंगात येतं ते. तेव्हा कुठं लपला होता देव? जेव्हा तुम्हाला मंदिरात येऊ देत नव्हते, जेव्हा तुम्हाला कोणती मारुतीची पायरी येण्याचा अधिकार नव्हता, तुमचा नवरदेव त्या पारावर जात नव्हता, तेव्हा तुमचा देव कुठे गेलता? आता बसल्या देव्या पुढे, त्या देव्या बी कुठे राहिल्या होत्या मावल्या देवा? मग याच्यासाठी श्रद्धा असावा, पण अंधश्रद्धा सोडून द्यावा. म्हणून म्हणते, अहो नको खंडोबा नको मसुबा मर्याई आसरा, अगं दगडाच्या देवाला पुजून बाई सांग तरी मिळते का? माझी लाडाची लंका माय, माझी लाडाची शांता माय, माझी लाडाची मंगला माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंका माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची शांता माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. और नको खंडोबा नको मसुबा मर्याई आसरा, ओ दगडाच्या देवाला पुजून बाई सांग तरी मिळते का? माझी लाडाची लंका माय. कोणाला राग येईल बरं का, आमच्या श्रीलंका नाही बाई. माझी लाडाची शांता माय, माझी लाडाची मंगला माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंका माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची लंका माय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. क्या बात है. अगं येडे, ऐक जरा, बनू नको कोणाला. बघा, आमच्याकडच्या महिलांच्या म्हणजे अंधश्रद्धा जास्त करतात. आमच्याकडे जत्रा चालू झाली, जत्रा. आमच्या महिला जत्राला गेली, एक बाई बहिणी संग जत्राला गेली, मेवण्या संग जत्राला गेली, गळ्यामध्ये एक दाणी होती आणि बाईची एक दाणी तुटली त्या जत्रामध्ये. बाईच्या अंगात आलं होतं, एक दाणी तुटली आणि बाईच्या अंगात आलेला. आता काय सांग मग, काय म्हणते ती दाजीला बोलते, तिच्या मेवण्याला दाजी बोलतात आमच्याकडे. काय म्हणते, अहो येऊ एक मनी दाजी, भक्ती एक मनी दाजी, अहो येऊ एक मनी दाजी, अहो येऊ एक मनी दाजी, अहो येऊ एक मनी दाजी, अहो, तुला नको पडे. अंगात आल्यावर ही बाई मनी सांगते म्हणा तुझ्या नवऱ्याला लय राग आला. हिच्या तर अंगात आलं सोन्याचे मणी कसे काय तुटले? एकदा आणि तुटली होती बोरमाळ.
मला कळलंच नाही.
मग हे असं सारा ढोंगीचा पसारा आहे म्हणून म्हणते, अगं येडे आई जरा बनू नको कोणाला, मया अभिमान दिलाय तुला धम्म बुद्धाचा महान, मया अभिमान दिलाय तुला धम्म बुद्धाचा महान, मया अभिमान दिलाय तुला धम्म बुद्धाचा महान. तू एकदा नागपूर पाय, अगं तू एकदा नागपूर पाय, बाई तू एकदा नागपूर पाय, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची शांताबाई, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची शांताबाई, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय. अगं शिवमंतर सैतान ओ लाजराळ भूताळ, शिवमंतर साहेबांना आमच्या महिलांना भारी सवय आहे. राशी भविष्यवाले लोक आले की सगळ्या घरातल्या अडचणी सांगायचे, आमच्या घरात असं आहे, आमच्या घरात तसं आहे, तसं आहे, तमकं अशा अडचणी सांगायच्या. अरे त्याचं भविष्य त्यालाच कळालं नाही, तुमचं भविष्य आमचं भविष्य फक्त बाबासाहेबांना कळालं. ज्या बापानं आपलं भविष्य कळून घेतलं त्या बाबाचा आपल्याला सन्मान असावा, त्या बाबाचा आपल्यावर किती उपकार त्या बापाचा हे विचार आपण केला पाहिजे. आपलं भविष्य बाबासाहेबांना कळालं होतं आणि आपलं भविष्य घडवलं बाबासाहेबांनी, म्हणून आपण सुटाबुटामध्ये टायपटामध्ये राहायला लागलो. बाबासाहेबाचं कृपा आशीर्वाद येईल. आणि म्हणून म्हणते, अगं छुमंतर सैतान लाजवाळा भूतळ, सारा ढोंगीचा पसारा आहे कसा राजपाट, सारा ढोंगीचा पसारा आहे कसा राजपाट, सारा ढोंगीचा पसारा आहे कसा राजपाट. तुझं डोकं फिरलंय काय? अगं तुझं डोकं फिरलंय काय? तुझं डोकं फिरलंय काय? धम्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची शांताबाई, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय, माझी लाडाची शांताबाई, धम्म बुद्धाचा निर्मळ हाय.
अगं बुद्धाच्या यारी जमलत महिला ह्या बुद्धाच्या यारी जमलत महिला. आव भीमगीत गायला भालेराव आलाय. अव भीमगीत गायला भालेराव आलाय. अरे भीमगीत गायला भालेराव आलाय.